आल्यापासून बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर ज्या ठिकाणी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली त्या स्पॉटला भेट दिली. तिथून मग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीमान काळे साहेबांना आमचं प्रतिनिधी मंडळ भेटलं. त्यानंतर सर्वात या आंदोलनामध्ये सर्वात जास्त पोलीस अत्याचाराने पीडित असलेला भीमनगर जे आहे त्या भीमनगरला आम्ही भेट दिली. तिथे गेल्यावर चार पाच हजार लोक त्या ठिकाणी जमले. त्यांनी आपलं दुखणं सांगितलं, आपल्या व्यथा सांगितल्या, आपल्या वेदना सांगितल्या. तिथून आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय गावडे साहेब यांची भेट घेतली. हे सर्व परभणीसारख्या शहरामध्ये हे घडणं हीच मोठी शोकांतिका आहे. म्हणजे साहित्य, संस्कृती, कला, शिक्षण याचा वारसा लाभलेलं हे परभणी शहर आहे, जिल्हा आहे. आणि थोर पुरुषांच्या विचाराने प्रबुद्ध झालेल्या प-, परभणीसारख्या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या सर्वांची प्रतिकृती त्या ठिकाणी होती. कोणीतरी एक येतो, तोडफोड करतो, ते कलेक्टर कार्यालयाच्या पुढे असलेल्या पुतळ्याजवळ, पुतळ्यापासून दोन फरलागावर असलेल्या एस पीच्या कार्यालयाच्या जवळ हा प्रकार घडतो. यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठली. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की ही जी विटंबना झाली त्यामुळे संविधानावर श्रद्धा, संविधानावर प्रेम करणाऱ्या संविधानप्रेमी लोकांनी आंदोलन केलं. मी बौद्ध आणि दलितांना नाही म्हणत बरं, संविधानावर श्रद्धा आणि प्रेम असणाऱ्या जनतेने आंदोलन केलं.
त्यामध्ये सर्व काही सुरळीत चाललेलं होतं आंदोलन शांततापूर्ण रीतीने, पण कुठून तरी एक समाजविघातक मंडळी या आंदोलनामध्ये शिरली आणि जो हिंसाचार माजवला, त्यामुळे शांततापूर्ण रीतीनं आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी समाजाला, बौद्ध समाजाला बदनाम करण्याचा हा जाणीवपूर्वक प्रयत्न झाला असं मला वाटतं. आणि असाही आरोप केला जातो की आंदोलन करणाऱ्या लोकांनी रस्त्यावरचे टपऱ्या जाळल्या, दुकानं जाळली, तमुक केली. अरे त्या टपऱ्या तर आमच्याच लोकांच्या आहेत ना. रस्त्यावर बसणारे, भाजीपाला विकणारे, टपऱ्या असणारे कोण लोक आहेत? तेच गरीब लोक आहेत. त्यांचं कसं काय करणार नाही? तेव्हा गरिबांच्या विषयीची द्वेष ज्यांच्या मनामध्ये आहे अशी दलित द्वेषी, आंबेडकर द्वेषी, संविधान द्वेषी, बौद्ध द्वेषी समाजकंटकांनी या आंदोलनामध्ये शिरून नंगानाच घातला आणि परभणी शहरातील बौद्ध समाजाला टार्गेट करून पोलिसांच्या करवी त्यांच्यावर अमानुष अनन्वित अत्याचार करण्यात आले. इथे आंदोलन थांबलं, मग कॉम्बिन कॉम्बिंग ऑपरेशन करण्याची काय गरज होती? रस्त्यावर कोणी नव्हतं, आंदोलन सुरू नव्हतं, पण दुपारी तीन चारच्या वेळेला भीमनगर सारख्या वस्तीमध्ये जायचं, पोलिसांनी घुसायचं आणि मिळेल त्याला बदलून काढायचं. घरातल्या महिलांवर देखील लाठ्या चालवल्या, घरातल्या तरण्या ताट्या मुलीच्या गुप्तांगावर लाठ्या मारल्यात, म्हाताऱ्या कोताऱ्यावर लाठ्या मारल्यात, आजारी माणसावर लाठ्या लाठ्या का चाललं कॉम्बिंग ऑपरेशनच्या दरम्यान लाठ्या. काय सुरू आहे? याच्यापेक्षा तर मोगलाई बरी होती, इंग्रजी सत्ता बरी होती, कारण ते विदेशी होते, त्याची अत्याचार समजू शकतो. पण बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार होतो म्हणून भारतामध्ये बोललं जातं, आंदोलन केली जातात. पण भारतामधीलच बौद्धांवर, अल्पसंख्याक बौद्धावर अत्याचार होतो, हिंदूच करतात, सवर्णच करतात, याच्याबद्दल काय प्रश्न आहे की ही साधी घटना नाही आहे. जाणीवपूर्वक सामाजिक शांतता, तर सुरुंग लावण्याचा प्रयत्न, सामाजिक एकोप्याच्या वातावरणाला बिघडवण्याचं काम काही मंडळी करतायत, त्यांचा सरकारी शोध घेतला त्या त्याचं काम आहे. आमच्याकडे सापडले तर आम्ही त्याला झोडपून काढू, बदलून काढू, आलं का लक्षात? पण जबाबदारी आहे कोणाची? शासनाची आहे, पोलीस खात्याची आहे. पोलिसाकडे सी I D आहे, एल सी बी आहे, यंत्रणा आहे, क्रिमिनल डिपार्टमेंट आहे, हे शोध घ्यावा ना. आणि म्हणून या प्रकरणामध्ये फक्त तो आरोपी जो पवार सापडला तो एकटा दोषी नाही. याच्या मागे कुणा हिंमत नाही करू शकत तो कोणी, इतक्या वर्ष नाही कोणी हिंमत केली. कोणा पुतळा उभा आहे बाबाचा, ते संविधान प्रास्ताविकेचं प्रतिकृती त्या ठिकाणी आजपर्यंत कोणी नाही केलं, आताच कसं केलं? दुपारी एक मोर्चा झाला बांगलादेशाच्या विरोधामध्ये आणि संध्याकाळी हा प्रकार घडतो. काय काय भानगड? याचा तपास शासकीय यंत्रणेने घेतला पाहिजे आणि जे खरे सूत्रधार असतील त्यांचा शोध घेऊन त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. या डी एस पी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना दोन गोष्टीची मागणी आम्ही केली आहे. एक, त्याच्या निरपराध लोकांना आपण अटक केली, त्याची त्वरित सुटका तुम्ही केली पाहिजे. ज्या पोलिसांनी भीमनगरमध्ये शिरून अमानुषपणे काही कारण नसताना लाठी हल्ला केला त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि एक महत्त्वाची मागणी अशी केली, आपल्याला माहीत असेल दिल्लीच्या जंतर मंतरवर संविधान जाळण्याचं पाप ज्यांनी केलं, सुप्रीम कोर्टाने त्याला देशद्रोही ठरवलं आणि त्याचं नागरिकत्व रद्द केलं सुप्रीम कोर्टाने. त्याच पद्धतीने भारतीय संविधानाशी विटंबना करणाऱ्या जे आरोपी आहेत त्यांना देखील देशद्रोही ठरवून त्यांच्यावर त्यांचं नागरिकत्व रद्द करण्यात यावं अशा प्रकारची आमची मागणी आम्ही केलेली आहे. आणि आता अटक सत्र थांबलं पाहिजे, खूप झालं आता हे. त्याची एक लिम मर्यादा, एक लिमिट असते, सहन करण्याची एक लिमिट असते, मर्यादा असते. ती सहनशीलतेची मर्यादा संपली की मग कुठं उद्रेक होतो आपल्याला माहीत आहे, मला सांगायची गरज नाही. त्याच्यामुळे पुन्हा विषयाची परीक्षा पाहू नये. जे या आंदोलनामध्ये शिरून ज्यांनी घातपात केला, गडबड केली, गोंधळ केला, पोलिसांनाही मारलं म्हणे काही लोकांनी, त्याचा तपास घ्यावा ना, शोधून काढावा त्यांनी, त्यांच्यावर कारवाई करावी.
आणि संविधान काय फक्त बौद्धाचंच आहे का? अख्ख्या देशाचं, भारतीय जनतेचं आहे. आणि म्हणून या आंदोलन, शांततापूर्ण आंदोलनामध्ये सर्व संविधान प्रेमी, देशप्रेमी जनतेने या घटनेच्या निषेधार्थ आंदोलनात सहभागी झाले झाले सर्व. कारण संविधान काय फक्त दलितांचं, बौद्धांचं नाही, सर्वांचंच आहे ना. त्यामुळे ज्या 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 समाजामध्ये संविधानाबद्दल सहानुभूती, आदर आणि प्रेम आणि श्रद्धा होती ते सामील झाले. मग फक्त दलितांच्या वस्त्याचं कॉम्बिंग ऑपरेशन का केलं? कॉम्बिंग ऑपरेशन दलितांच्याच वस्त्याचं होतं, इतर समाजाचं होत नाही. आंतरवाली सराटीमध्ये ज्या घटना घडल्या तिथे कम्युन ऑपरेशन नाही झालं, पण मग ते खैरलांजीचं आंदोलन असेल, भीमा कोरेगावच्या संदर्भात आंदोलन असेल, नामांतराच्या आंदोलन असेल, तेव्हा मात्र आंदोलन करणाऱ्या दलितांच्या वस्त्यामध्ये घुसून शिरून अशा प्रकारचं कॉम्बिंग ऑपरेशन करून, म्हणजे त्यावेळीच्या गृहमंत्र्यांनी नक्षलवादी आंदोलन म्हटलेलं आहे, आंबेडकरी आंदोलनाला नक्षलवादी आंदोलन म्हटलं. शेवटी त्यांनी माफी मागितली आणि आपले शब्द परत घेतले. आर आर पाटील गृहमंत्री असतात. ही आणि या परभणी शहराबद्दल एक सांस्कृतिक, शैक्षणिक सद्भाव असलेलं हे शहर आहे, म्हणून याची ख्याती अख्ख्या देशभर आहे. परभणीची ख्याती, ते कृषी विद्यापीठ आहे, साधी गोष्ट नाही. आणि आपल्याला एक म्हण माहीत आहे आपल्या परभणीबद्दल, युरोपामध्ये जर्मनी आणि भारतामध्ये परभणी. म्हणजे युरोपातल्या जर्मनीशी बरोबरी करणारं आमचं परभणी शहर आहे. या परभणी शहराची बदनामी होता कामा नये. परभणीमधील सर्व समाजाचा अपमान होता कामा नये, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून या जो आरोपी सापडला त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याचा नागरिकत्व रद्द झालं पाहिजे आणि त्याची नार्को टेस्ट झाली पाहिजे, पॉलिग्राफी टेस्ट, नार्को टेस्ट. आणि संपूर्ण जी घटनाक्रम जी घटना घडली आहे त्याची न्यायालयीन चौकशी शासनाने करावी अशी मागणी आम्ही नवनियुक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलेली आहे. कालच आमच्या पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भाई जयदीपजी कवाडे हे मुंबईमध्ये मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्र फडणवीस यांना भेटले, त्यांना निवेदन दिलं आणि मागणी त्यांनी केली.